आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. येडेनिपाणी येथील अपघातात पादचारी महिला ठार. येडेनिपाणी तालुका वाळवा येथे दुचाकी स्वाराने धडक दिल्याने एका महिलेचा मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळ आणि कुरळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सौ सुमन कृष्णात पाटील वय 55 वर्ष या पहाटे येडेनिपाणी फाटा या बाजूला फिरायला गेल्या होत्या. परत येत असताना जिल्हा परिषद शाळेपासून अर्धा किलोमीटर अंतरावर पाठीमागून आलेल्या दुचाकीस्वार अक्षय दिलीप पाटील यांनी जोराची धडक दिल्याने त्या रस्त्यावर गंभीर जखमी झाल्या. इस्लामपूर येथील रुग्णालयात नेत असता त्यांचा मृत्यू झाला. अक्षय पाटील हा कोल्हापूर येथील एका खासगी कंपनीत कामाला आहे. त्याची सकाळची शिफ्ट असल्याने तो घरातून सकाळी लवकर बाहेर पडला होता. गावापासून बाहेर येताच ही घटना घडली आहे. घटनेची फिर्याद दीपक शामराव पाटील यांनी कुरळ पोलिसात दिली आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अधिक तपास कुरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांचे मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल अमोल माळी करत आहेत.